सभा सुटलेली आहे, जवळपास दहा मिनिट झाले, पण मात्र चारही बाजूचे गेट बंद असल्या कारणाने, गेट यासाठी बंद आहे की जोपर्यंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जाणार नाही तोपर्यंत आम जे पब्लिक आहे या पब्लिकला सोडणार नाही. पण मात्र एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे सभेला आले होते त्यांची गर्दी झालेली आहे. काका अशी इकडे या, इकडे या. या ठिकाणी आता तुम्हाला रोखल्या गेलाय जाऊ देण्यापासून, तर काय योग्य आहे का असं आम पब्लिक रोखल्या?
योग्य नाही आहे.
हा,
गेट चालू असतं तर लोक लोक धीरे धीरे लोक बाहेर निघून गेले असते आणि त्यांना आपल्या गाडीजवळ पोहोचताना सु- सुलभ झालं असतं.
बाहेर निघाले असते. हो हो
त्यामुळे अं, हा हा त्यामुळे हे हे ज्येष्ठ लोकांची आणि महिला मंडळाची कुचंब कुचंबना होत आहे.
हा हा कुंचबना झाली आहे. एक एक सोडले असते तर ते पोलीस प्रशासनाने तिथे चौकशी करायला पाहिजे होती प्रत्येकाची.
त्यामुळे हा व्यवस्था
काय वाटते तुम्हाला, पोलीस प्रशासन फेल आहे
पोलीस प्रशासन फेल झालेला आहे, फेल झालेला आहे.
है ना?
नियोजन आणि नियोजन बैठकीचं नियोजन बरोबर नाही वाटलं.
काय वाटते? हम्म हम्म म्हणजे काय असुविधा झाली का तुम्हाला या सभेमध्ये?
हा असुविधा झालेली आहे.
असुविधा.
तशी गैरसोय नाही झाली, तशी नाही आहे.
हा बरोबर.
सारी पाण्या गिण्याची व्यवस्था सारी झाली,
पण आता एकंदरीत एवढे लोक इथं थांबून ठेवलेले आहे, या संदर्भात काय बोलाल?
सगळी झालेली आहे. पाण्याची व्यवस्था झाली, सर्व झालं, कूलर होते, मस्त व्यवस्था होती, सर्व होती.
नाही आता आता थांबून ठेवलेले आहे.
नाही नाही, आता थोडीशी गडबड आहे, हे जनता जास्त आहे.
या इकडे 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 अंधारात आहे,
नाही नाही, मी काय म्हणलो साहेब, ते मोदी साहेब निघाले आहे म्हणून सगळ्यांना ते येतात रोखून ते जास्ती आहे.
पण लाखो लोक आहे, लाखो.
हो आहेत ना, आहेत लाखो लोक, पण ते कार्यकर्ते
म्हणजे त्यांना ऐकण्यासाठी आले होते लोक, त्यांना इथे लाखो लोकांना आता थांबून ठेवलेलं आहे.
थांबवून ठेवण्या, पण ते
हा काय म्हटलं दादा?
चेंगडा चेंगडी होण्याची संभावना आहे.
अच्छा,
नाही, असं नाही हो, असं कुठं होते का?
असं नाही, अरे पण किती पब्लिक हे आहे?
अरे भाऊ, तर ते लोक जेवायले आहेत म्हणून सगळे निघाले आहेत ना.
आता जनता जनता जास्त झालेली आहे, त्याला काय करणार आहे लोक?
ते कधी बी ते तसंच राहते, तसंच राहते.
जनता जास्त झाली आहे, त्याला काय जनता जास्त आहे.
असं खोलतील ते लोक, निघल्यावरच हे खोलतील.
गेल्या ना जातील ना ते.
आता जातीन कसे तिकडून त्याच्या गाड्या जातीन तेव्हाच ते आपल्याला सोडतील ना.
पण सगळ्यांनाच घरी जायची घाई आहे, त्यामुळे सगळेच लोक एका साथ निघाले तर मग
दुरून दुरून लोक आले आहे आणि रस्ता जाम आहे, त्यामुळे धीरे धीरे समोर पब्लिक रिलीज झाली पाहिजे, समोर गेली पाहिजे.
हा हा हा
होईल ना की होईल ना.
पब्लिक जास्त आहे त्यामुळे ना लोक.
कार्यकर्ता लोक जेवायले आहेत म्हणून
नाही नाही नाही, होते होते.
नाही, नक्कीच जे दूर दूरून या सभेला लोक आलेले आहे, काही लोकांना लवकर घरी जायचं होतं, पण मात्र गेट बंद असल्या कारणानं त्यांना लवकर जाता आलं नाही आहे. सगळे लोक अडकून राहिलेले आहे या ठिकाणी. या ठिकाणी मी तुम्हाला हे दृश्य दाखवतो, हे बघा, संपूर्ण लोक सभा सुटल्याच्या नंतरही हे सगळी मंडळी हे थांबून आहे या ठिकाणी, कारण चारही बाजूचे गेट आहे. जोपर्यंत प्रधानमंत्री जाणार नाही आहे तोपर्यंत जे हे जे आम लोक जे आहे सभेला आले होते ते लोक या ठिकाणून जाणार नाही आहे. पूर्वीपासूनच जर पोलिसांचा त्या ठिकाणी जर तगडा बंदोबस्त असता, पोलिसांनी जर आपला बंदोबस्त कायम ठेवला असता तर गेटवरून काही लोकांना जाता आलं असतं, पण मात्र तसं झालं नाही आहे. होऊ शकते एका दमात जर पब्लिक सोडली तर जर प्रधानमंत्र्याचा तापात सुद्धा त्यांना त्रास होऊ शकतो. म्हणूनच ही जे लोकांना पोलिसांनी या ठिकाणी रोखून ठेवलं आहे. पण मात्र दुसरीकडे जे आहे लोकांची या ठिकाणी नाराजी आहे की पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त ठेवायला पाहिजे होता. काय सांगता?
हा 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 थोडस हे झालं थोडं.
हा हा
हा हा
नाही का?
हम्म.
कारण पावसाचा सुद्धा एक मोसम आहे, जर पाऊस जर समजा अशा वेळी या ठिकाणी आला तर खूप मोठी बिकट परिस्थिती सुद्धा होण्याची शक्यता आहे. पण एकंदरीतच सर्व गेट खुलल्याच्या नंतरच या ठिकाणावरून जे आहे सगळी जे मंडळी आहे सगळे शांततेने जातील असंच आम्ही सुद्धा या ठिकाणाहून आवाहन करतो.
नाही, काही लोक गडबड नाही करून राहिले, शांततेतच उभे आहे लोक, जाते जाते
किती वेळ लागेल आणखी?
तरी थोडस आधा अर्धा घंटा लागला.
अर्धा घंटा लागेल काय?
लोक शांततेत जरी असले तरी एवढा वेळ राहणं बरोबर नाही, कारण पावसाचा हवा हवेचा टाइम आहे इथे. यांचे नियोजन व्यवस्थित, याचा अर्थ नियोजन व्यवस्थित केलेलं नाही आहे, पब्लिकला त्रास होत आहे. याच्या पुढे यांनी दक्षता घ्यायला पाहिजे.
आणि व्ही आय पीचा रोड दुसरा ठेवायला पाहिजे होता आणि पब्लिकचा हा हे महत्वाचं आहे.
हे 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 विशेष आहे, व्हीआयपीचा वेगळा आणि पब्लिकचा वेगळा रोड ठेवायला पाहिजे.
चा रस्ता वेगळा ठेवायला पाहिजे होता, पब्लिकचा रस्ता वेगळा ठेवायला पाहिजे होता. पार्किंगकडे जाण्यासाठी आता अर्धा तास झाले लोक इथं उभे आहे. पावसाळ्याचा मोसम आहे, हवा येऊन राहिली आहे आणि बाहेरगावचे जास्तीत जास्त लोक इथं आले, त्यामुळे जाणारवाल्यांना फार त्रास होऊन राहिला आहे.
बरोबर आहे.
आणि अजूनही इथं ब्लॉक केलेला आहे, तर हे ब्लॉक बंद हे सोडायला पाहिजे लोकांना. हे प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणांनी याची दक्षता घ्यायला पाहिजे.
आयोजकांचा ढिसाळपणा आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
हा
आयोजकांचा ढिसाळपणा आहे. पब्लिक
हा
आयोजकांचा ढिसाळपणा.
लाखोची गर्दी सामान्य गेट मधून आली आहे. लाखोची गर्दी या सामान्य गेट मधून आली आहे.
हा.
त्या सामान्य गेट मधून पब्लिकला का बरं जाऊ दिली नाही? बोला.
सामान्य गेटमध्ये यायसाठी आम्हाला खूप त्रास झालेला आहे, कारण पार्किंग फार लांबपर्यंत होते, लांबून आलेला आहोत आम्ही. पार्क आम्ही त्या कोणता मार्ग आहे तो त्या तिकडनं दहा बारा किलोमीटर फेऱ्यानं आलेला आहोत.
कुठून आलेले आहे तुम्ही?
तर याचं पण नियोजन व्यवस्थित यांनी केलेलं नाही.
मोदी आल्यावर गर्दी होणार काय?
लोकांना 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 असुविधा सुद्धा नाही झाली पाहिजे ना साहेब.
अरे हो, तर व्हीआयपी गाड्या ज्या आहेत त्या जातीन तेव्हाच लोकांना जायला भेटेल ना.
असुविधा लोकांना असुविधा नाही
हे गाड्या अंगावर इथून नाही का?
तुम्हाला झाली का असुविधा?
काय नाही बुवा याला?
नाही आम्हाला नाही, तुम्हाला नाही झाली का?
तुम्हाला असुविधा झाली नाही? तुम्हाला झाली का?
नाही, आम्हाला काहीच नाही त्रास.
आम्हाला नाही, आम्ही हळूहळू जाणार.
एवढे एवढे लोक जे एका दमात एका दमात जे थांबवून ठेवलेले लोक आहेत, तुम्हाला कुठे वाटत नाही की प्रशासनाने ती
नाही, आम्ही हळूहळू जाणार आहे. नाही, तुम्हाला झाली का? नाही, थांबवताच विषयच नाही. नाही नाही, प्रशासनाचा विषय कोणाचा विषय?
नाही नाही, काही नाही केलं प्रशासनात कोणत्या
तुम्ही जास्त फोकणारबाजी बंद करा, तुम्ही आपलं काम करा.
हे मीडियावाले फालतूची हे करतात,
तुम्ही प्रशासन आपलं
नक्कीच. हे हे बघा,
हे दाखवते मीडियावाले, आता सांगितलं मोदीनं काय मीडियावाले फालतूची हे करते फालतूची.
मीडियाला तुम्ही काही सांगता का?
आता लोक आहे जाऊन राहिले आरामात.
अहो, आम्ही शांतपणे उभे आहो.
जाऊन राहिले लोक.
नंबर येऊ, आम्ही गेटवर जाऊ.
झगडे भांडण करू लोक.
तुम्ही सांगता मीडियावाले का झगडे करून राहिले कोणी, सारे लोक उभे आहे.
आम्ही काही भांडणं करून राहिलो कोणासोबत? हा, इथे दो दीड दोन लाख लोक जमा झाले तर त्यांना जायला जागा लागेल आणि ते प्रोटोकॉल मध्ये लोक असे रस्त्याला निघाले तर निघतील का?
एक सांगा, कन्हानमध्ये दोन साईडनं रोड आहे, ठीक आहे. एक रोड व्हीआयपी साठी ठेवायला पाहिजे होता आणि एक रोड पब्लिक साठी ठेवायला पाहिजे होता.
नाही, ते नाही माहित तेवढं आम्ही
हे हे कोणाचं काम आहे? पोलीस प्रशासनाचं काम आहे.
नाही, नाही, हे तुमचं काम आहे, तुमचं काम आहे, हे तुमचंच काम आहे ना.
आम्ही म्हणजे आम्ही कसं, आमचं काम कसं नाही, मग आम्ही तेच म्हणून राहिलो.
होऊन राहिले ना.
ते आम्ही आम्हाला तेच सांगायचं काय पोलीस प्रशासन
ते पहिले सांगायला, हे सजेशन तुम्ही पहिले द्यायला पाहिजे,
आम्हाला पहिले परिस्थिती अशी माहित असती तर आम्ही सांगितलं असतं.
आधी द्यायला पाहिजे. जय श्रीराम बोला ना, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
इस बार चार सौ पार, चार सौ पार.
नक्कीच आपण बघू शकता कार्यकर्ते जेवढी आहे ते सगळे शांततेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे सगळी जे कार्यकर्ता मंडळी जे आहे हे शांततेत आहे, पण या ठिकाणी गेट उघडल्या नसल्यामुळे जे आहे ते सगळे जे कार्यकर्ते या ठिकाणी थांबून आहे आणि काही वेळातच हे गेट खुलेल. मोदी साहेब गेल्याच्या नंतर जे आहे हे गेट खुलल्या जातील आणि त्यानंतरच जे आहे आम पब्लिक जे आहे ते पब्लिक सोडण्यात येईल असं एकंदरीत या ठिकाणी चित्र देत आहे. पण एकंदरीतच प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने या आधीच जर सुविधा केली असती की दोन कन्हानच्या रस्त्यामध्ये दोन रोड आहे, अपडाऊनचे दोन रस्ते आहे, एक रस्ता व्ही I P साठी ठेवायला पाहिजे होता आणि एक रस्ता आम पब्लिकसाठी ठेवायला पाहिजे होता. म्हणजे आम पब्लिक ही आपल्या सोयीनं आपल्या गावाकडे गेली असती, कारण खेड्यापाड्यावरून या सभा ऐकण्यासाठी पब्लिक आलेली आहे. आता त्यांना घरी जाण्यास सुद्धा उशीर होत आहे. पण एकंदरीत पोलीस प्रशासनाची अशी जर व्यवस्था केली असती तर आज या ठिकाणी पोलिसांना सुद्धा इथे उभं राहावं लागलं नसतं. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार. जवळ करा माईक, जवळ करा.
हा,
काहून इथे बसल्या तुम्ही?
जाऊ देत नाही. आता माजी सभापती असल्यामुळे हे लोक म्हणे, आशिष जयस्वालचे लोक तिथे गेली होती ना ऑफिसला, तर ते लोक म्हणाले की तुम्हाला कशाला पास लागते, तुम्ही माजी सभापती आहे पार्श्वनीच्या आणि बी जे पीच्या, त्याच्यामुळे तुम्हाला जाऊ देणारच आहे असे बोलले, म्हणून मी आली.
हा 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 पण तुम्ही बीजेपीच्या माजी सभापती असून तुम्हाला सभेला जाऊ नाही देऊ राहिले.
तुम्हाला हा नाही देत आहे हे लोक.
हा अच्छा
हो, आणि मला बसता नाही येत आणि उभं पण नाही राहता येत, नाही तर मी तिकडनं गेली असती, मला काही जरूरत नव्हती.
अच्छा अच्छा हा हा
पण आता आपलं थोडंसं राजनीतीमध्ये राजनीतीमध्ये असल्यामुळे मला अशी असल्या अशी आहे तरी पण मी आली आहे, तर यांना यांना एक चेअर देऊन मला जाऊ देत नाही. आणि माझ्याजवळ कार्ड आहेत माझे सचिव याच्या देवा देवेंद्र फडणवीस बरोबर फोटोसुद्धा आहे माझ्या पेपरमध्ये.
हम्म.
नाही, इथून जे एंट्री जे होत आहे ते फक्त पासवाल्यांना सोडता ना तुम्ही?
त्यांचं असं म्हणणं आहे व्हीआयपीच्या मागे
इथून व्ही I P पासवाल्यांना सोडलं जातं.
व्हीआयपीच्या मागे कार्यकर्ते होते, त्यांना सोडलं तुम्ही.
हा, व्ही I पीच्या व्ही I पीच्या पास करणार सोड,
कार्यकर्त्यांना सोडलं व्हीआयपीच्या पाठीमागे.
कोणाला सोडलं नाही मॅडम.
गेले माझ्या समोर गेले.
या या
म्हणजे ज्यांच्याकडे पास अवेलेबल आहे त्यांना सोडता ना तुम्ही, ज्यांच्याकडे पासेस आहे.
ज्यांच्याकडे पासेस आहे त्यांना सोडतात.
ठीक आहे. हे आज जो गेट आपण बघत आहे ना, ज्यांच्याकडे व्ही I P passes आहेत त्यांनाच या गेटवरून सोडल्या जातात. पण मात्र या ठिकाणी जे आहे आपण बघू शकता, हे माजी सभापती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेते आहे, त्यांना इथे रोखण्यात आलेलं आहे कारण त्यांच्याकडे पास नव्हती. कार्यकर्ते असं सांगण्यात सांगण्यात आलं होतं की तुम्ही जा, तुम्ही माजी सभापती आहे, तुम्हाला आतमध्ये जाण्यास कोणी रोखणार नाही.
I card आहे.
पण मात्र या ठिकाणी या गेटवर पोलिसांनी रोखण्यात आलेलं आहे, कारण पोलिसांची ड्युटी आहे की ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच ते आतमध्ये सोडत आहे. पण एकंदरीतच ह्या ज्या काकूचं म्हणणं आहे, काय कार्ड आहे दाखवा तुमच्याकडे.
माझ्याकडे अशीच अं, यांचं आपले अनिल देशमुखच्या मुलाचे वगैरे नाही का, मी अं, म्हणजे नाही ना नाही पण आता कार्यकर्ता असल्याने कुठे जावं लागते ना.
हां, तुम्ही राष्ट्रवादीचे आहे का? बरं बरं, चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काकी.
मीटर दो किलोमीटर.
हाँ, दो किलोमीटर से क्या मोदी जी को सुनने आए क्या?
हाँ.
क्या अंदर जाने नहीं दे रहे?
नहीं.
पास नहीं ना आपके पास में?
पाँच हो गया ना.
क्या कार्यकर्ता हो भारतीय जनता पार्टी के?
नहीं नहीं.
किसके कार्यकर्ता हो?
हाँ, दस रुपया लगा.
शिवसेना का? वाह वाह, शिवसेना के कार्यकर्ता है.
हाँ हाँ.
पर आप तो दिव्यांग हो ना, आपको तो अंदर जाने देना चाहिए.
नक्की.
आपसे क्या धोखा है सिक्योरिटी को? हा साहेब, ह्यांना का नाही पाठवत आतमध्ये? हे तर दिव्यांग आहे ना, हे तर दिव्यांग आहे, ह्यांना तर
त्यांच्यासाठी तर जागा आहे, आहे मॅडम, आहे त्यांच्यासाठी इथे. त्या गेटनं जाऊ.
क्या मोदी जी को सुनना है?
हाँ.
मोदी जी को सुनने के लिए है?
जी जी.
आपको तो जाने नहीं दे रहे, फिर कैसा?
नहीं चाहिए.
ईमेल करो मोदी जी को, वो गेट से जाइए बोलते.
इनका कहना है वो गेट से जाइए अंदर, ये वीआईपी लोगों के लिए है.
मेरे को मेरे को मालूम नहीं कहाँ पे आते.
हाँ हाँ,
आपके साथ कौन है और आपके साथ कौन है?
को, कोई नहीं.
चलो चलो.
कोई नहीं.
आम्हाला खूप परेशानी झाली. आम्ही त्या डोम पासून येत आहोत, तिसरा डोम हा. या मीडिया इथे आहे, मीडिया तिथे. शेवट.
हमारे मन में आशा की किरण को प्रज्वलित करने वाला है. आदरणीय पंतप्रधान.